नमस्कार मित्र हो, जालना जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माध्यमांशी बोलताना अशी बाईट दिली की रावसाहेब दानवे यांनी अजून एक दोन भोसक्याचा पाहणा मला पाडण्यासाठी उभा केला होता. तर मला त्यांना असं सांगायचंय की जनतेने जो कॉल दिला तो मान्य करा, उगा इकडच्या तिकडच्या गोष्टी तुम्ही करू नका. जनतेला सर्व काही माहीत आहे की जनतेने काय केलंय. आणि राहिला विषय तुमचा खासदार होण्याचा, तुमची लायकी आमदार होण्याची नाही. दोन वेळेस जनतेने तुम्हाला आमदारकीला धूळ चाटली आहे. मात्र समाजाचा फायदा घेऊन, विशिष्ट गोष्टीचा फायदा घेऊन तुम्ही आज त्या पदावर गेलेत म्हणून जास्त माजू नका, कारण चांगल्या चांगल्यांचा माज आम्ही उतरवलेला आहे. दुसरी गोष्ट, मागच्या तीन दिवसापासून पोटात अन्नाचा कण न घेता मराठा योद्धा तिकडे उपोषणाला बसलेत, त्याच्यावर आपण काही बोलायला तयार नाही. इकडे एकमेकांच्या टोप्या काढण्यात आणि टोप्या घालण्यामध्ये तुम्ही व्यस्त आहात आणि म्हणून तुम्हाला चेतावणी आहे, तुमचं काय rajkaran करायचं तिकडं करा, काशी करा, आमच्या नादाला लागू नका, आमचा नाद तुम्हाला परवडणार नाही. धन्यवाद.
ज्यांची लायकी आमदार होण्याची नाही ते खासदार झालेत, असे आक्रमक टीका लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी कल्याण काळे यांच्यावर केलेली आहे. त्याला कारण सुद्धा तसंच आहे, कारण की कल्याण काळे एका चॅनलशी बोलताना एका बाईटमध्ये म्हणाले की रावसाहेब दानवेंनी त्यांना पाडण्यासाठी दोन भोक्षाचा पाना उभा केला होता, पण मात्र मंगेश साबळे हे स्वतंत्र अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. पण ज्या पद्धतीनं मतदारसंघातील जनतेनं कल्याण काळे यांना बहुमतानं निवडून आणलं, मग त्यांनी मंगेश साबळे यांच्यावर टीका करण्याची काय गरज होती? तरीसुद्धा त्यांनी मंगेश साबळे यांच्यावर टीका केली आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून मंगेश साबळे यांनी सुद्धा जशाचं तसं उत्तर दिलंय आणि ते म्हणतायत की तुमची लायकी आमदार होण्याची सुद्धा नाही, तुम्ही फुलंब्री लोकसभा विधानसभा मतदारसंघामधून दोन वेळा पराभूत झालात, पण मात्र यावेळी खासदार झालात, समाजानं दिलेल्या पाठिंब्यामुळं झालात आणि तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांच्यावर टीका करताय, काय गरज होती? जास्त माजू नका, तुम्ही तुमचं तिकडं काय करायचं तर करा, पण मात्र त्यांना मध्ये घेऊ नका, असं सुद्धा मंगेश साबळे या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणाले आहेत. एकंदरीत ज्या पद्धतीनं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडली, अटीतटीचा सामना होईल असं वाटलं होतं, पण मात्र कल्याण काळे यांच्या पाठीमागं मतदारसंघातील जनता ठामपणे खंबीरपणे उभे राहिल्यामुळं मोठ्या मताधिक्यानं त्यांचा या ठिकाणी विजय झाला. विजय झाल्यानंतर जे पराभूत उमेदवार असतात यांच्यावर टीका करायचं सोडून नवीन उद्देशानं काम करायचं असतं, जनतेसाठी काम करायचं असतं, योजना काय आहेत त्या सांगायच्या असतात. पण तरी मात्र कल्याण काळे यांनी विनाकारण मंगेश साबळे यांच्यावर टीका केल्यामुळं मंगेश साबळे या ठिकाणी आक्रमक झालेले दिसून येतात. आणि त्यांनी असं सुद्धा सांगितलं की कल्याण काळे यांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी मंगेश साबळे यांना उभा केलं होतं, पण मात्र मंगेश साबळे यांना कोणी उभा केलं होतं, मंगेश साबळे स्वतःच उभा राहिले होते. या संपूर्ण गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.